भाऊ नमस्कार, कुठलं गाव?
आम्ही भोसेवरून आलो आहे, चाकणच्या जवळ रासे भोसे गाव आहे, ते भोसेवरून आलो आहे.
बारी ठरवायला आले?
हो, आमची यात्रा एप्रिलमध्ये येते कालाष्टमीला, परंतु आज पाडव्याच्या निमित्ताने इथं भरपूर सुपाऱ्या घेतल्या जातात, तर त्या निमित्ताने आम्ही आलो या ठिकाणी.
कधी यात्रा? बर.
तमा अजून नाही, अजून चालू आहे चौकशी.
सुपारी फोडली का नाही अजून? काय तमाशामधलं काय नेमकं आवडतं?
काय जुनी परंपरा आहे आणि गाव यात्रेला तमाशा हा असावाच. तमाशाचं स्वरूप चांगलं असतं. तमाशामध्ये असलेली वगनाट्य वगैरे हे पारंपरिक ऐतिहासिक असतात, ते जुन्या जाणत्या लोकांना भावतं भरपूर, त्याकरता तमाशा हा गावच्या यात्रेला असावाच.
आता तरुण मंडळींना जुना तमाशा आवडत नाही, नवीन तमाशा आवडतो. उडत्या चालीची गाणी, अन वेगवेगळे विनोद.
जुन्या लोकांना नाही, ही लोककला आहे, ही जोपासली पाहिजे.
तुम्ही म्हणताय.
जसं आपण यात्रेला वगैरे गाडे भरवतो किंवा आखाडे भरवतो, तशी तमाशा ही लोककला आहे, त्याच्याकडे लोककलेच्या दृष्टीनेच पाहायला हवं. आणि जरी तरुणांना भावनेचा विषय जरी असेल तरी लोककला म्हणून जर त्याच्याकडे पाहिलं तर तमाशा एक अतिशय चांगला आपल्या महाराष्ट्रामध्ये एक परंपरा आहे.